गुड मॉर्निंग विद्यार्थ्यांनो. चला तर पुन्हा आज आपण भेटूया नवीन टॉपिक घेऊन मराठी व्याकरणाचं. तर या टॉपिकचं नाव काय आहे? भाषेचे मूलभूत घटक. तर भाषेचे मूलभूत घटक शिकण्याच्या अगोदर तुम्ही सर्वजण तयार आहात? सांगा मला, सर्वजण रेडी आहात? तिकडे सर्वजण सांगा. गोलू, जयदीप भाऊ, सर्व ओके? अतुल लक्ष दे. चला सुरू करूया मग. हा चला आज आजचे टॉपिक सुरू करूया. आजचे टॉपिक आहे भाषेचे मूलभूत घटक. तर चला आज मराठीमध्ये भाषेचे मूलभूत घटक मध्ये काय बघणार आहोत आपण? तर ध्वनी म्हणजे काय, वर्ण म्हणजे काय, अक्षर म्हणजे काय, स्वर म्हणजे काय होते, व्यंजन म्हणजे काय होते, शब्द म्हणजे काय होते, शब्दाची लक्षणे काय आहेत, वाक्य आपण कशाला म्हणतो आणि व्याकरण कशाला म्हणतो, हे आज आपण सर्व घटक बघणार आहोत. तर चला सुरू करूया मग. चला सर्वजण लक्ष द्या. चला लक्ष द्या सर्वजण. आता शिकणार आहोत आपण भाषेचे मूलभूत घटक. काय म्हटलो? भाषेचे मूलभूत घटक. तर बघा भाषेच्या मूलभूत घटकामध्ये काय आहे? तर पहिलं पॉइंट आहे ध्वनी. काय म्हटलो? ध्वनी. आता ध्वनी म्हणजे काय मुलांनो? चला लक्ष द्या सर्वजण. तर कोणत्याही आवाजाला ध्वनी असे म्हणतात. काय म्हटलो? कोणत्याही आवाजाला ध्वनी असे म्हणतात. जसं मी तुमच्यासोबत बोलत आहो, तर मी हे बोलत आहो म्हणजे काय? तर हा पण एक ध्वनी आहे. म्हणजे कोणताही आवाज म्हणजे काय, तर त्याला आपण ध्वनी म्हणू. तर बघा ध्वनी म्हणजे काय? कोणत्याही आवाजाला ध्वनी असे म्हणतात. ठीक आहे. जसे की उदाहरणार्थ बघा, जांभई, चिव चिव, काव काव किंवा किलबिलाट किंवा कोणतेही आवाज म्हणा, त्याला आपण काय म्हणू? ध्वनी असे म्हणू. परंतु सर्वच ध्वनी हे भाषेमध्ये वापरले जातात का? तर नाही. बघा, परंतु सर्व ध्वनी भाषेमध्ये वापरले जात नाही. काय म्हटलो? कोणत्याही आवाजाला ध्वनी म्हणतात, परंतु सर्व ध्वनी हे भाषेमध्ये वापरले जातात का? तर नाही. नंतर बघा, वर्ण ही ध्वनी नंतरची पुढची पायरी आहे. काय म्हटलो? वर्ण ही ध्वनी नंतरची पुढची पायरी आहे. ठीक आहे. आता वर्ण म्हणजे काय आपण समोर बघणारच आहोत. ठीक आहे. नंतर बघा, ध्वनी हा भाषेचा मूळ घटक मानला जातो. काय म्हटलो? ध्वनी हा भाषेचा मूळ घटक मानला जातो. तर ध्वनी म्हणजे काय? कोणत्याही आवाजाला आपण ध्वनी म्हणतो. ठीक आहे. आणि ध्वनी हा भाषेचा काय आहे? मूळ घटक आहे किंवा ध्वनी ध्वनीला आपण भाषेचा मूळ घटक मानतो. ठीक आहे. दुसरं बघा, नंतर भाषेत वापरल्या जाणाऱ्या मूळ ध्वनींना काय म्हटलो? भाषेत वापरल्या जाणाऱ्या मूळ ध्वनींना विज्ञानात काय म्हणतात? स्वन असे म्हणतात. काय म्हटलो? भाषेत वापरल्या जाणाऱ्या भाषेत वापरल्या जाणाऱ्या मूळ ध्वनींना भाषा विज्ञानात स्वन असे म्हणतात. ध्वनीलाच काय म्हणतात? तर स्वन म्हणतात. कशामध्ये? भाषा विज्ञानामध्ये. नंतर बघा, आता बघा आपण आलो वर्ण. काय म्हटलो? वर्ण. बघा आता वर्ण म्हणजे काय? तर तर बघा, तोंडावाटे बाहेर पडणाऱ्या मूलध्वनींना वर्ण असे म्हणतात. तोंडावाटे बाहेर पडणाऱ्या मूलध्वनींना काय म्हणतो? वर्ण म्हणतो. जसं मी तुमच्यासोबत बोलत आहो तर याला काय म्हणू आपण? वर्ण म्हणू. कारण मी तोंडावाटे बोलत आहो आणि माझ्या तोंडाद्वारे काही शब्द निघत आहेत, वर्ण निघत आहेत, त्याला काय म्हणू आपण? तोंडावाटे बाहेर पडणाऱ्या मूलध्वनींना काय म्हणू? तर वर्ण किंवा स्वन म्हणू. ठीक आहे. वर्ण ही ध्वनिरूपे किंवा ध्वनीची प्रतीके असतात. काय म्हटलो? वर्ण ही ध्वनीची रूपे किंवा ध्वनीची प्रतीके असतात. नंतर बघा, वर्णांचे विभाजन होत नाही. हा महत्वाचा पॉइंट आहे. काय म्हटलो? वर्णांचे विभाजन होत नाही. आता बघा, ध्वनी म्हणजे काय? ध्वनी म्हणतो आपला काय म्हटलो? वर्ण. वर्ण म्हणजे काय? तर तोंडावाटे बाहेर पडणाऱ्या ध्वनींना आपण काय म्हणलो? वर्ण किंवा स्वर म्हणतो. ठीक आहे. वर्ण हे ध्वनिरूपे किंवा ध्वनीची प्रतीके असतात. आणि वर्णाचे विभाजन होते का? तर वर्णाचे विभाजन होत नाही. अतुल लक्ष दे इकडे माझ्याकडे. वर्णाचे विभाजन होतात का? तर नाही होत. ठीक आहे. नंतर बघा, वर्ण व ध्वनी यातील फरक. आता आपण काय बघणार आहोत? वर्ण व ध्वनीतील फरक. तर ध्वनी म्हणजे काय म्हटलं होतं? तर आवाज, कोणताही आवाज म्हणजे ध्वनी म्हटलं होतं, बरोबर? लक्षात आहे? तुझ्या लक्षात आहे दादा? काय म्हटलं होतं? वर्ण म्हणजे ध्वनी म्हणजे काय म्हटलो होतो? तर कोणत्याही आवाजाला आपण ध्वनी म्हणतो. आणि वर्ण कशाला म्हणतो? तर तोंडावाटे बाहेर पडणाऱ्या मूळ ध्वनींना आपण वर्ण म्हणतो. आता वर्ण व ध्वनी यामध्ये काय फरक आहे ते आता आपण बघणार आहोत. तर बघा ध्वनी काय म्हटलो? ध्वनी. ध्वनी हा जिवंत, प्रवाही व परिवर्तनशील असतो. काय म्हटलो? ध्वनी हा जिवंत, प्रवाही आणि परिवर्तनशील असतो. जसं बघा मी बोलत आहो, ठीक आहे, किंवा मी जे काही बोलतो वेगवेगळा बोलतो, आपल्या ध्वनीमध्ये काय करत आहोत? परिवर्तन करत आहोत. मी वेगवेगळे शब्द बोलत आहो, वेगवेगळे वर्ड्स बोलत आहो, त्याला काय म्हणू? हा ध्वनीला काय म्हणू? ध्वनी हा जिवंत, प्रवाही आणि परिवर्तनशील आहे. ठीक आहे. नंतर बघा वर्ण. काय म्हटलो? वर्ण बघा नंतर, हा लक्ष द्या. नंतर बघा वर्ण. ठीक आहे. तर वर्ण काय असतो? जसं ध्वनी काय म्हटलो आपण? ध्वनी हा जिवंत, प्रवाही आणि परिवर्तनशील असतो. तर वर्ण काय आहे? हा स्थिर आहे. काय म्हटलो? वर्ण हा स्थिर आहे, बद्ध आहे आणि काही प्रमाण कृत्रिम आहे. काय म्हटलो? वर्ण हा स्थिर आहे, बद्ध आहे आणि काही प्रमाणात कृत्रिम आहे. पण ध्वनी काय होता? जिवंत होता, प्रवाही होता आणि परिवर्तनशील होता. ठीक आहे. नंतर बघा अक्षर. काय म्हटलो? अक्षर. तर अक्षर कशाला म्हणतो आपण? तर आवाजाच्या किंवा ध्वनीच्या प्रत्येक पूर्ण उच्चारित खुणेला अक्षर असे म्हणतात. काय म्हटलो? आवाजाच्या किंवा ध्वनीच्या, काय म्हटलो? आवाजाच्या किंवा ध्वनीच्या प्रत्येक पूर्ण उच्चारित खुणेला आपण काय म्हणतो? अक्षर असे म्हणतो. ठीक आहे. आवाजाच्या किंवा ध्वनीच्या प्रत्येक पूर्ण उच्चारित, त्याचा काय उच्चार पूर्ण झाला पाहिजे, त्या खुणेला आपण काय म्हणतो? अक्षर असे म्हणतो. आता बघा नंतर लक्ष द्या सर्वजण. अक्षर कशाला म्हणतो आपण? आवाजाच्या किंवा ध्वनीच्या प्रत्येक पूर्ण उच्चारित खुणेला आपण अक्षर असे म्हणतो. आता बघा बोलणे नष्ट होते. मी जे बोलत आहोत ते नष्ट होते. लक्षात येत आहे? मी आता बोलत आहोत तर ते राहत आहे का? तर नाही, ते नष्ट होत आहे. परंतु लिहून ठेवल्यास ते दीर्घकाळ टिकते. म्हणूनही या सांकेतिक खुणांना अक्षर असे म्हणतात. ठीक आहे. काय म्हटलो? बोलणे नष्ट होते, परंतु आता बघा मी बोलत आहो, काही आहे नाही आहे, पण जसं बघा मी आता लिहित आहो. ठीक आहे. हा अक्षर नाव मी लिहिलो, तर हा लिहिलो तर काय झालं? हा लिहिल्यानंतर हा हा दीर्घकाळ आहे, टिकून आहे. ठीक आहे, तर म्हणून या सांकेतिक खुणांना काय म्हणतो आपण? अक्षर असे म्हणतो. अक्षर हे काय आहे तर नष्ट न होणारे आहे आणि ध्वनी काय आहे? नष्ट होते. ठीक आहे, नंतर बघा अक्षराचा पाय मोडला जात नाही. अक्षराचा पाय मोडला जात नाही. ठीक आहे, तर परीक्षेमध्ये आपल्याला क्वेश्चन असा येतो, प्रश्न कसा येतो तर बघा आवाजाच्या किंवा ध्वनीच्या खुणेला आपण काय म्हणतो. ठीक आहे, तर त्याचं उत्तर काय राहील? अक्षर. काय म्हटलो? आवाजाच्या किंवा ध्वनीच्या खुणेला आपण काय म्हणतो असा परीक्षेमध्ये प्रश्न येतो, तर त्याचं उत्तर काय राहील? तर त्याचं उत्तर राहील अक्षर. ठीक आहे, नंतर बघा स्वर. नंतर काय आहे? स्वर. बघा स्वर, स्वर हे वर्ण तसेच अक्षर अशा दोन्ही प्रकारात मोडतात. काय म्हटलो? स्वर हे वर्ण तसेच अक्षर अशा दोन्ही प्रकारात मोडतात. त्यांचा उच्चार पूर्ण करण्यासाठी इतर वर्णांची गरज नसते. ठीक आहे, स्वर हे वर्ण किंवा अक्षर अशा दोन्ही प्रकारात मोडतात आणि त्यांचा उच्चार पूर्ण करण्यासाठी इतर वर्णांची गरज नसते. ठीक आहे, हा स्वर आपण नंतरच्या टॉपिक मध्ये येणाऱ्या आपण बघणार आहोत. ठीक आहे, नंतर बघा व्यंजन. व्यंजन व्यंजने पाय मोडून लिहिल्यास ते वर्ण असतात. जर पाय मोडून लिहिला तर ते काय असतात? वर्ण असतात. तर पाय मोडून न लिहिल्यास ती अक्षरे असतात. ठीक आहे, दोन पॉइंट लक्षात ठेवा. व्यंजने पाय मोडून लिहिल्यास ते काय असतात? वर्ण असतात. तर पाय न मोडता लिहिल्यास ते काय असतात? अक्षरे असतात. ठीक आहे, आता नंतर बघा शब्द. ठीक आहे, शब्द म्हणजे काय? तर ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या समूहाला काही अर्थ प्राप्त होत असेल तर, काय म्हटलो? ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या समूहाला काही अर्थ प्राप्त होत असेल तरच त्यास काय म्हणतो आपण? शब्द असे म्हणतो. ठीक आहे, समजत आहे मुलांनो? हा, लक्ष द्या इकडे. काय म्हटलो? ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या समूहाला काही अर्थ प्राप्त होत असेल तरच त्यास आपण काय म्हणू? शब्द असे म्हणतात. ठीक आहे, शब्द हा स्वतंत्र अस्तित्व व अर्थ असणारा घटक आहे. ठीक आहे, तर बघा एक मिनिट लक्ष द्या.
सर्वजण लक्ष द्या. शब्द कशाला म्हटलो आपण? तर ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या समूहाला समूहाला काही अर्थ प्राप्त होत असेल तरच त्यास आपण काय म्हणतो? शब्द असे म्हणतो. परीक्षेमध्ये प्रश्न येतो की आपण शब्द कशाला म्हणतो, तर आपल्याला माहित असले पाहिजे ठराविक क्रमाने आलेल्यांच्या आलेल्या अक्षरांच्या समूहाला काही अर्थ प्राप्त होत असेल तर त्याला आपण काय म्हणू? शब्द असे म्हणू. ठीक आहे. नंतर बघा, शब्दांचा वापर वाक्यात केल्यास त्याला पद असे म्हणतात. काय म्हटलो? शब्दांचा वापर वाक्यात केल्यास त्याला काय म्हणतो? पद असे म्हणतो. ठीक आहे. आता बघा शब्दांची लक्षणे काय आहेत. ठीक आहे. काय म्हटलो? शब्दांची लक्षणे काय आहेत ते आता बघू. शब्द एक ध्वनी किंवा ध्वनी समूह असतो. काय म्हटलो? शब्द एक ध्वनी किंवा ध्वनी समूह असतो. नंतर बघा दुसरं, शब्दाला संकेताने किंवा रूढीने एखादा अर्थ प्राप्त होणे गरजेचे आहे. शब्दाला संकेताने किंवा रूढीने एक अर्थ प्राप्त होणे गरजेचे आहे. हे काय बघत आहोत आपण? शब्दांची लक्षणे बघत आहोत. ठीक आहे. तिसरं बघा, त्याचा स्वतंत्रपणे वापर करता आला पाहिजे. काय म्हटलो? त्याचा स्वतंत्रपणे वापर करता आला पाहिजे. तीन लक्षणे आहेत, ते लक्षात ठेवा शब्दांची लक्षणे. तर बघा, पहिलं शब्द एक ध्वनी किंवा ध्वनी समूह असतो, बरोबर. दुसरं बघा, शब्दाला संकेताने किंवा रूढीने एखादा अर्थ प्राप्त होणे गरजेचे असते. त्याचा स्वतंत्रपणे वापर करता आला पाहिजे. शब्दाचा स्वतंत्रपणे वापर करता आला पाहिजे. नंतर बघा उदाहरणार्थ आता बघा तंगप. हा तंगप हा शब्द आहे का? याला अर्थ प्राप्त होत आहे का? सांगा मला, दिसत आहे? इकडे बघा तंगप. ठीक आहे. या तंगपला काही अर्थ प्राप्त होत आहे का? बघा तंगप या शब्दाला काही अर्थ मिळत आहे का आपल्याला? नाही. आता बघा प तंग हा एक अर्थपूर्ण शब्द होतो. ठीक आहे. हा एक अर्थपूर्ण शब्द होतो, म्हणून शब्दाची लक्षणे काय आहेत? तर बघा त्याचा स्वतंत्र वापर करता आला पाहिजे. ठीक आहे. शब्द एक ध्वनी किंवा ध्वनी समूह असतो आणि शब्दाला संकेताने किंवा रूढीने एखादा अर्थ प्राप्त होणे गरजेचा असतो. ठीक आहे. जसा तंगप हा याचा अर्थ प्राप्त होतो का? तर नाही. आणि हा पतंग बघा याचा अर्थ प्राप्त होतो. ठीक आहे. नंतर बघा हा, नंतर बघा वाक्य काय आहे? वाक्य. तर वाक्य म्हणजे काय मुलांनो? तर पूर्ण अर्थाचे बोलणे. काय म्हटलो? वाक्य म्हणजे पूर्ण अर्थाचे बोलणे किंवा अर्थसमूह. काय म्हणलो? पूर्ण अर्थाचे बोलणे किंवा अर्थसमूह किंवा शब्दसमूहाला आपण काय म्हणतो? वाक्य म्हणतो. ठीक आहे. आणि साधा आणि सोप्या भाषेत कसं लक्षात ठेवायचा? वाक्य म्हणजे पूर्ण अर्थाचे बोलणे. काय म्हटलो? वाक्य म्हणजे पूर्ण अर्थाचे बोलणे, म्हणजे त्याला काय म्हणू आपण? वाक्य म्हणू. ठीक आहे. पूर्ण अर्थाचे बोलणे याला काय म्हणू आपण? वाक्य किंवा अर्थ शब्द समूह. ठीक आहे. नंतर बघा, शब्दांचा अभ्यास करणारे शास्त्र याला आपण काय म्हणतो? तर कोशशास्त्र म्हणतो. काय म्हटलो? शब्दांचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला काय म्हणतो आपण? कोशशास्त्र म्हणतो. ठीक आहे. नंतर बघा, शब्दांच्या बदलणाऱ्या रूपांचा अभ्यास करणाऱ्या शास्त्रास काय म्हणतो आपण? रूपविमर्श शास्त्र म्हणतो. ठीक आहे. काय म्हटलो? शब्दांच्या बदलणाऱ्या रूपांचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे रूपविमर्श शास्त्र होय. आता तिसरं बघा, एनालिसिस या शब्दाचा अर्थ वाक्यशास्त्र विचार असा होतो. परीक्षेमध्ये एक प्रश्न येते की एनालिसिस या शब्दाचा अर्थ सांगा. काय म्हटलो? एनालिसिस या शब्दाचा अर्थ सांगा. तर याचा अर्थ काय आहे? वाक्यशास्त्र विचार. ठीक आहे, समजत आहे मुलांनो? सांगा आपल्या विद्यार्थी, सांगा तुम्हाला समजत आहे? हा, ओके, ठीक आहे. नंतर बघा, वाक्य म्हणजे काय म्हणलो? पूर्ण अर्थाचे बोलणे किंवा अर्थ शब्द समूह. ठीक आहे. पूर्ण अर्थाचे बोलणे किंवा अर्थ समूह शब्द समूह याला काय म्हणतो आपण? वाक्य असे म्हणू. ठीक आहे. नंतर बघा, नंतर आपण काय बघत आहोत आता? बघा, नंतर आहे व्याकरण. दिसत आहे मुलांना? व्याकरण. ठीक आहे. तर व्याकरण म्हणजे काय? आता बघा, भाषा कशी असावी याचे स्पष्टीकरण करणारे काही नियम ठरवण्यात आले आहे. आपली भाषा कशी असावी याचे काही नियम आहे. ठीक आहे. तर काही नियम ठरवण्यात आलेले आहेत. आता बघा, तर आपण व्याकरण कशाला म्हणू? भाषेचे स्पष्टीकरण करणाऱ्या शास्त्राला काय म्हटलो? भाषेचे स्पष्टीकरण करणाऱ्या शास्त्राला किंवा भाषा शुद्ध करणाऱ्या शास्त्राला आपण काय म्हणतो? व्याकरण असे म्हणतो. काय म्हटलो? लक्ष द्या, भाषेचे स्पष्टीकरण करणाऱ्या शास्त्राला काय म्हटलो? भाषेचे स्पष्टीकरण करणाऱ्या शास्त्राला किंवा वाक्य शुद्ध करणाऱ्या शास्त्राला आपण काय म्हणतो? व्याकरण असे म्हणतो. नंतर बघा, भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र म्हणजे व्याकरण होय. ठीक आहे. नंतर बघा, व्याकरणाला शब्द शब्दानुशासन असे म्हटले जाते. काय म्हटलो? व्याकरणाला शब्दानुशासन असे पण म्हटले जाते. नेहमी लक्षात ठेवायचा, व्याकरण म्हणजे काय, तर लक्ष द्या, भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र किंवा भाषा शुद्ध करणारे शास्त्र म्हणजे व्याकरण होय. आपण अभ्यास करतो व्याकरणाचा, तर व्याकरणाची व्याख्या आपल्याला माहीतच पाहिजे. तर व्याकरणाची व्याख्या काय आहे? भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र किंवा भाषा शुद्ध करणारे शास्त्र म्हणजे व्याकरण होय. आणि व्याकरणाला काय म्हणतो आपण? शब्दानुशासन असे सुद्धा आपण म्हणतो. तर चला मुलांनो, नंतर बघा, आतापर्यंत आपण काय बघितलो, काय बघितलो मुलांनो? आतापर्यंत आपण थेरी बघितलो. ठीक आहे, काय बघितलो आतापर्यंत? थेरी बघितलो. ठीक आहे, तर आता आपण काय बघणार आहोत, आपल्याला कोटपर्यंत समजला हा टॉपिक. ठीक आहे, तर त्याच्या प्रश्न आपण काही बघू. जर आपले आपले प्रश्न सॉल्व्ह झाले तर आपलं टॉपिक हा क्लिअर झालं असं समजावे. ठीक आहे, चला तर बघा क्वेश्चन पहिलं काय आहे? क्वेश्चन पहिला बघा, हम्म लक्ष द्या. क्वेश्चन पहिला काय, प्रश्न पहिला काय, योग्य विधाने ओळखा. काय म्हटलो? योग्य विधाने ओळखा. दिसत आहे. आता बघा पहिला प्रश्न काय, तोंडा आपल्याला योग्य विधान ओळखायचं आहे. बघा, तोंडावाटे निघणारे मूल ध्वनी म्हणजे वर्ण होय. बरोबर आहे? बरोबर आहे का मुलांनो? सांगा तुम्ही. हा बरोबर आहे ना? ओके, ठीक आहे. तोंडावाटे निघणारे मूल ध्वनी म्हणजे वर्ण होय. ठीक आहे. दुसरं बघा, ध्वनीला चिन्ह किंवा खूण स्वरूपात लिहिल्यास त्यास अक्षर बनते, त्याचे अक्षर बनते. हा सुद्धा बरोबर आहे. ठीक आहे. नंतर बघा, शब्द होण्यासाठी अक्षरे ठराविक क्रमाने येऊन त्यांचा अर्थ प्राप्त होणे गरजेचे असते. मी सांगितलं होतं शब्द होण्यासाठी एक ठराविक अर्थ प्राप्त होणे गरजेचे असते. आणि चौथा बघा, अर्थ अर्थपूर्ण शब्द समूहाला वाक्य असे म्हणतात. हा सुद्धा बरोबर आहे. म्हणून याचे आन्सर काय होणार मुलांनो? योग्य विधाने ओळखा. तर अ ब क ड.
तोंडावाटे निघणाऱ्या मूळ ध्वनींना आपण काय म्हणतो? वर्ण म्हणतात. ध्वनीला चिन्ह किंवा खूण स्वरूपात लिहिल्यास त्याचे अक्षर बनते, हा सुद्धा बरोबर आहे. शब्द होण्यासाठी अक्षरे ठराविक क्रमाने येऊन त्यांचा अर्थ प्राप्त होणे गरजेचे असते, हा सुद्धा बरोबर आहे. आणि अर्थपूर्ण शब्दसमूहाला आपण काय म्हणतो? वाक्य म्हणतो. म्हणून पर्याय एक, दोन, तीन, चार म्हणजे अबकड पर्याय चार हा काय आहे? बरोबर आहे. ठीक आहे. आता दुसरा बघा, व्याकरण म्हणजे काय? आता थोड्या वेळाच्या अगोदर मी काय सांगितलं होतं? व्याकरण म्हणजे भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र किंवा भाषा शुद्ध करणारे शास्त्र म्हणजे व्याकरण होय. तर आता बघा ऑप्शन म्हणजे काय दिसते बघा, व्याकरण म्हणजे काय? तर बघा इथे तीन नंबरला काय दिलंय? भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र म्हणजे व्याकरण होय. तर आपला योग्य उत्तर काय येणार? तीन. ठीक आहे. नंतर बघा, शब्दाच्या समू समुच्चयाने एक विचार पूर्ण व्यक्त होतो त्यास व्याकरणात काय म्हणतात? आता बघा, शब्दांच्या समुच्चयाने एक विचार एक विचार पूर्ण व्यक्त होतो त्यास व्याकरणात काय म्हणतात? आता मला सांगा याचा आन्सर सर्वजण, तुम्ही पण सांगा मला. शब्दांच्या समुच्चयाने एक विचार पूर्ण व्यक्त होतो त्यास व्याकरणात काय म्हणतो आपण? चला सांगा लवकर. तर त्याला काय म्हणतो आपण? वाक्य म्हणतो, बरोबर? हा, तुम्ही योग्य उत्तर सांगितल्या. ठीक आहे. चला नंतर बघा, अक्षर म्हणजे काय? अक्षर म्हणजे काय? तर बघा काय म्हटलं होतं, आवाजाच्या किंवा ध्वनीच्या प्रत्येक खुण्याला आपण काय म्हणतो? अक्षर असे म्हणतो. म्हणून ऑप्शन नंबर काय? तर ऑप्शन नंबर दोन. ठीक आहे. नंतर बघा, ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या समूहाला समूहाला काही अर्थ प्राप्त होत असेल तर त्याला काय म्हणतो आपण? काय म्हणतो त्याला? शब्द असे म्हणतो. ठीक आहे. ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या समूहाला काही अर्थ प्राप्त होत असेल तर त्याला काय म्हणतो? शब्द असे म्हणतो. ठीक आहे. समजत आहे मुलांनो? लक्ष द्या. नंतर बघा, भाषेचे स्पष्टीकरण करणाऱ्या शास्त्राला काय म्हणतो आपण? तर आपण काय म्हणतो? व्याकरण असे म्हणतो. ठीक आहे. बघा, भाषेचे स्पष्टीकरण करणाऱ्या शास्त्राला काय म्हणतो? व्याकरण म्हणतो. ठीक आहे. म्हणून ऑप्शन नंबर एक. आता दुसरा बघा, खाली दिलेल्या जोड्या लावा. आता भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र म्हणजे काय? तर व्याकरण. व्याकरण काय? तीन नंबर. ठीक आहे.
पूर्ण अर्थाचे बोलणे म्हणजे काय? तर वाक्य. ठीक आहे, म्हणजे चार. ज्यांचा उच्चार करण्यास कमी वेळ लागतो त्यांना काय म्हणतो आपण? स्वर म्हणतो. ठीक आहे, ऱ्हस्व स्वर हे आपण समोरच्या टॉपिक मध्ये येणारे आपण शिकणार आहोत. नंतर बघा, स्पष्ट व खणखणीत उच्चार याला काय म्हणतो आपण? अनुसार असे म्हणतो. ठीक आहे, म्हणून तीन चार दोन एक कुठं आहे? हा, पर्याय नंबर दोन मध्ये आहे. ठीक आहे, नंतर बघा, इंग्रजीत अनालिसिस वरून मराठीच्या व्याकरणात आले रिकामी जागा आला आहे. याचा मी सांगितलं होतं, याला काय म्हणत म्हणलो आपण? तर वाक्यशास्त्र विचार. काय म्हटलो? वाक्यशास्त्र विचार. बघा, इंग्रजीत अनालिसिस वरून मराठीच्या व्याकरणात रिकामी जागा आला आहे, तर त्याचा आन्सर काय आहे? नंबर एक, वाक्यशास्त्र विचार. समजत आहे मुलांना? तर लक्ष द्या. तर चला मुलांना, इथं आपलं क्लास आजचं आजचं लेसन आपण इथंच एवढंच. ठीक आहे, आता तुम्हाला समजलं मी जे काही सांगितलं तुम्हाला समजलं का मुलांना? आता तुम्हाला काय करायचं आहे, याच्यावर प्रॅक्टिस करायचं आहे. ठीक आहे, आपण आज काय जे काही शिकलो त्याच्यावर तुम्हाला काय करायचं आहे, प्रॅक्टिस करायची आहे. आणि जेवढे जास्तीत जास्त तुम्ही पी वाय क्यू म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन, मागील वर्षाचे आलेले प्रश्न तुम्ही जेवढे तुम्ही सॉल्व्ह कराल स्वतःहून तेवढेच तुमचं टॉपिक काय होईल, क्लिअर होईल. ठीक आहे, तर तुम्ही सर्वजण नक्कीच पी वाय क्यू सॉल्व्ह कराल असे मी तुमच्याकडून अपेक्षा बाळगतो. ठीक आहे, आणि आजचं लेसन इथे समाप्त झालं असं मी जाहीर करतो. ठीक आहे, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, नमस्कार.